हाय, नमस्ते. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शोभा,
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर कसे आहात सर्वजण तुम्ही? तर मी गावी आलेले आहे. आता तुम्हाला ह्या व्हिडिओवरून कळतच असेल की मी कुठं आलेले आहे. तर संक्रांतीसाठी आम्ही गावी आलेलो आहे. आणि हे काय आता बघा, तुम्हाला दरवेळेला मी केळीच्या झाडाचं दाखवते व्हिडिओ, है की नाही?
होय. <laughs>
<laughs> केळीची आपली ही जे आहे ते भरपूर दरवर्षी आणखी जास्तच यायला लागली बघा त्याला.
हा, हे झाड आहे. होय.
सुरुवातीला एक एक होतं, नंतर दोन दोन, आता तीन तीन असे जास्त हे व्हायला लागले ते बघा एका झाडाचे.
हम्म.
हे एवढे आपल्या केळीची मोठी आता आपली बाग होणार आहे.
फुटवा व्हायला लागले.
आणि तुम्ही सर्वांनी <laughs> आमच्या केळीची चांगला आपल्या व्हिडिओला सपोर्ट केलेला आहे.
भाजी, मेथीची भाजी बघा आता.
तर बघा काय काय लावलं का इथं आता, हेच काय मला लावलं, ही मेथी लावली, आत्ताच उगवायला लागलेली आहे बघा ही मेथी, होय की नाही?
मेथीची भाजी लावल्या, कोथिंबीर लावल्या, ती मेथी लावली. आणि हे केळ म्हणा हो.
हे बघा,
केळी बघा म्हणा आमची.
हा ह्या केळी आहेत. म्हणजे आम्ही नेहमी येतो ना दरवेळेला, दरवेळेला एक तरी घड केळीचा निघलेला असतोय <laughs> आणि आम्हाला तो खायला मिळतोय.
खाऊन जातोय, खाऊन जातोय.
तर तुम्हाला तर काय सांगायचं ते बघा, दीदी दिसते का बघा, कुठे इथेच का?
हा, हे म्हणा.
कंपास <laughs> नाही येत आहेत. तर आपली दीदी यायला लागली ती, आम्ही आल्यानंतर ती पण आली आमच्या पाठोपाठ. तर बघा, तर तेव्हा ती दीदी आलेली आहे. तर शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
तर दीदी आलेली आहे, तिच्या पहिल्या संक्रांतीचा सण आहे आणि त्यामुळे इकडे आहे तो सण. तर आता आम्ही आलेलो आहे. आता नंतर आम्ही आता घरी जाऊन देवाचं पूजन वगैरे ओवसा म्हणतात ते सगळं करणार आहे. तर चला म्हटलं छोटासा व्हिडिओ तुम्हाला आता दाखवा. तर चला, okay, bye bye, thank you. नंतर आपले व्हिडिओ लगेचच येणार आहेत. तर okay, bye bye, thank you.